महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्याकरिता आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची घोषणा करून थांबले नाही, तर त्यासाठी त्यांनी पंचवीस हजार कोटींची तरतूदही केली आहे. योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस असून मोठ्या संख्येत योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराध्यक्ष प्रशांत पवार व ग्रामीण जिल्हाध्यक्ष शिवराज सिंग बाबा गुजर यांनी केले आहे.
दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये मांडले. शिवसन्मान असो, पायाभूत सुविधा आणि क्षेत्रातील महत्वाच्या योजनांचा असो, कापूस सोयाबीन उत्पादकांना भरीव अनुदान असो, बळीराजाला दिलासा आहे, मोफत वीज आहे, त्याच्यानंतर गृहिणींचा आधार आहे, मुलींना मोफत शिक्षण आहे, वारकरी सन्मान आहे, महिला मातृशक्ती सन्मान सुद्धा आहे. आणि आजपर्यंत ह्या सगळ्या योजना या महाराष्ट्रात कधी लागू नव्हत्या झाल्या. सगळ्यात महत्वाची योजना माझी लाडली बहीण ही योजना जी दादांनी दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये मांडली, ती गरीब गृहिणींना कशी मदत होईल त्याकरता त्यांनी ते पंधराशे रुपये महिन्याचं डिक्लेअर केलेलं आहे. पण या काँग्रेसच्या सरकारला ते बिलकुल पसंत आलं नाही, कारण की त्यांना हे कळून चुकलं की पंधराशे रुपये महिन्याची जी लाडली बहिणींचं योजना आहे, ही योजना महायुतीला सगळ्यात जास्त म्हणजे पसंत करून राहिले ज्या महिला वर्ग आहेत त्या. म्हणून काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यांनी काय म्हटलं की तुम्ही अंबानीचं कर्ज माफ करू शकता, पण लाडल्या बहिणीसाठी कर्ज घेऊन तुम्ही बहिणीची फसवणूक करून राहिले, म्हणजे ते या योजनेच्या विरोधामध्ये बोलत होते. म्हणजे त्यांना ही योजना पसंत नाही आली, कारण की ही लाडली बहीण ही योजना जी आहे, ज्या गृहिणींकडे काही काम नाही आहे, त्या बिचाऱ्या एकदम लोअर याच्यामध्ये येतात, त्या लोक महिलांसाठी आहे. तर याच्यामध्ये ही इतकी चांगली योजना जेव्हा पाच पाच राज्यामध्ये राबवली, तर याच्यात काँग्रेसचं पोट दुखण्याचं काय कारण होतं?